नमस्कार, मी एच आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनल फार्मिंगो क्रॉप केअरवरती खूप स्वागत. मित्रांनो, हा माणिक चमन व्हरायटीचा प्लॉट आहे, नवीन प्लॉट आहे, साधारण पहिला वर्ष ह्या प्लॉटचा आहे. आता या प्लॉटची कालच सबकेन यांनी केलेली आहे, साधारण वीस पंचवीस सर्वसाधारणपणे तीस एवढ्यापर्यंत काड्यांची संख्या यांनी प्रति झाडाशी राखलेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये थोडंसं थ्रिपचा प्रादुर्भाव कोवळ्या फुटींवरती फुटत असताना पहिले जे पानं आहेत, आता या ठिकाणी आपण पाहू शकता, सुरुवातीच्या पानावरती थोडासा थ्रिप्सचा प्रादुर्भाव आपल्याला इथं पाहायला भेटतोय. आणि एक विशेष म्हणजे या प्लॉटमध्ये आपल्याला सबकेन झाल्यानंतर देखील जी पानांची कलर जो आहे पानांचा तो अजूनही पोपट्या अवस्थेमध्येच आहे, थोडंफार हिरवटपणा पानांना दिसत नाही किंवा एक रिफ्रेशमेंट पानामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे. याचं कारण बरंच असू शकतं. याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची जी काही मॅग्नेशियम, फेरस, झिंक, कॉपर या ज्या काही गोष्टी आहेत ह्या घटकांच्या कमतरतेमुळेही आपल्याला समस्या त्या ठिकाणी दिसून येते. त्या व्यतिरिक्त जमिनीमध्ये माती परीक्षणाचा अहवाल आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानुसार जर आपण काम नाही केलं तर त्याही वेळेस आपल्याला N P K, nitrogen, phosphorus, potash deficiency याही गोष्टी या ठिकाणी कारणीभूत ठरतात. त्यामुळे सुरुवातीपासूनच नियोजन आपलं तगडं असलं पाहिजे, बेसोडोस असणं गरजेचं आहे, मिक्स मायक्रोन्युट्रिएंटच्या फवारण्या जाणं गरजेचं आहे. परत आपण जी एक स्लरी सांगितलेली आहे ज्याच्यामध्ये magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, manganese powder, borax या ज्या काही गोष्टींची आपण स्लरी सांगितलेली आहे त्या स्लरीमध्येच आपल्याला ऑर्डिनरीमध्ये ॲमिनो, फुलविक, स्वीड, ह्युमिक या गोष्टी देखील इम्प्लिमेंट करायच्या आहेत. आणि ही स्लरी साधारण आठ दिवस सावलीखाली ठेवून आपल्याला पुढे वीस दिवसाच्या म्हणजे आठ दिवस सावलीखाली ठेवून वीस लिटरने आपल्याला प्रमाणे एक एकर क्षेत्रासाठी वीस लिटर दोनशे लिटर पाण्यामधून ही स्लरी द्यायची आहे. अतिशय जबरदस्त असे रिझल्ट आपल्याला त्या स्लरीचे पाहायला भेटतात. त्याचबरोबर आता संजीवकांच्या फवारण्यामध्ये आपण सध्या सिक्स बे जरी ह्या प्लॉटला घेतलं, सिक्स बे सोबत झिरो बावन्न चौतीस हे घ्या, त्याचाही आपल्याला चांगला परिणाम भेटेल. आणि सिक्स बे युरासिल हे एकत्र न घेता वेगळं वेगळं आपण फवारणीद्वारे दिलं पाहिजे. आणखीन सुपर फाय जी सारखं टॉनिक जर आपण घेतलात, म्हणजे आता सबकेन झालेली आहे त्यानंतर सुपर फाय जीचं टॉनिक घेतल्यानंतर आपल्याला त्याचा रिझल्ट असा आहे, सुपर फाय जी टॉनिक मारल्यानंतर हे जे पान आहे हे पान थोडंसं मजबूत होतं, रट येतं आणि पानाची साईज पण रुंदावते, त्याचबरोबर पानाची जाडी वाढते आणि विशेष म्हणजे फोटोसिंथेसिस आपल्या प्लॉटमध्ये चांगलं होतं. आणि फोटोसिंथेसिस जर का चांगलं झालं तर सूक्ष्मगट निर्मिती हमखास होते. सूर्यप्रकाशाचा चांगला फायदा आपल्याला त्या टॉनिकने करून घेता येतो. त्याच्यासाठी म्हणून आपण सुपर फाय जीचा दोन एम एल प्रमाणे एक लिटर पाण्यासाठी साधारण दोन फवारण्या जरी पूर्ण छाटणी हंगामात घेतल्या तरी चांगलं आहे. अतिशय चांगल्या किमतीमध्ये, स्वस्त दरामध्ये तुम्हाला हे टॉनिक मिळणार आहे. आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, पोहोच तुम्हाला हे टॉनिक देऊ. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, या ज्या काही सांगितलेल्या गोष्टी आहेत ह्या तंतोतंत जर का तुम्ही केल्या तर तुम्हाला पानाचा हिरवेपणाही टिकवता येईल, पुढे पावसाळ्यामध्ये पानगळीही होणार नाही. त्या हिशोबाने आपण नियोजन तगडं ठेवा. एप्रिल छाटणी हलक्यात घेऊ नका. पायाभूत छाटणी आहे ही, एक फाउंडेशन प्रुनिंग आहे, याच्यामध्येच आपले द्राक्षघड तयार होत असतात. त्याच्यासाठी या छाटणीला हलक्यात न घेता चांगलं सिरियसपणे आपण एप्रिल छाटणी हंगामामध्ये द्राक्ष बागेत काम करा. अगदी ऑक्टोबर छाटणीची प्रुनिंग करेपर्यंत आपलं अगदी बारीक लक्ष आपल्या बागेमध्ये असणं गरजेचं आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ आपल्या चॅनलचे पाहत चला. धन्यवाद.